हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावणी सोमवार तिसरा आणि रक्षाबंधन पण आहे. तर श्रावणी सोम सोमवारच्या आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी आता देवपूजा वगैरे झाली माझी. तर हे बघा, देवपूजा वगैरे झालेली माझी आणि देवांना राख्या आणलेल्या होत्या ना छोट्या छोट्या, तर देवांना राख्या पण वाहिल्या आहे मी. अजून आता कालची ती उत्तर उत्तर पूजा केलेली ती, तर हे नारळ बांधायचे. चला, दुपारून मला जायचं पण आहे माहेरी. आज बी पाऊस येतो काय दुपारून काय माहिती. काल गावाला गेली त्यामुळे भरपूर काम राहिलेले माझं आवरायचं, ते आवरून घेते मी आता. उपवास आहे सुमितला आणि मला साबुदाण्याची खिचडी पण करायची. चला तर मग मी आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. एक वाजला आहे, तर खिचडी केली आहे. आज श्रावणी सोमवार आहे, रक्षाबंधन आहे. तर हे बघा, साबुदाण्याची खिचडी, राजगिऱ्याची चिक्की आहे आणि दही घेतलं आहे आणि बटाट्याचा किस, बटाट्याचा किस आहे. हे बघा, हा बटाट्याचा चिवडा. तर या तुम्ही पण खिचडी करायला. जायचं आहे मला माहेरी, पण आता आवरतंय, ते आवरलं का मग जाईल. एवढा जोरात पाऊस आहे आज, विचारू नका. काल दुगर नव्हता असाच आहे आज पण जास्त. म्हणजे असं वाटू राहिले पावसाळ्याचे पहिले पाऊस पडू राहिले की काय आता, एवढा गडगड करू राहिले, भारी वाटतंय पाऊस आल्यावर. काल पण आहे ना असाच पाऊस होता डुगर आज, एवढा जोरात. काल आपल्याकडे जास्त नव्हता, तिकडे जास्त होता का, तसाच आज आलाय. अचानक आला पण तो म्हणजे खिडकून येतोय जास्त होता. पाऊस येईल, पावसाचे बुडबुडे दिसते ना अजून, त्यामुळे पावसात जोर राहील असे. या थेंबांमध्ये असे बुडबुडे दिसले का पावसाच्या, तर जोरात पाऊस राहतो म्हणतात. आज दुपारच्या वेळेस खूप जोरात पाऊस येऊ राहिला आहे आणि एवढ्या पावसामध्ये माझा भाऊ माझ्याकडे आलेला आहे रक्षाबंधनासाठी ओवाळून घ्यायला. आत्ताच आले ते व्हिडिओ
नाही.
तेच
पाऊस बेकार.
हो, आता मी याच्यावरून उड्डाणपुलावरून डायरेक्ट काहीच कळत नव्हतं.
हे बी ड्युटीहून आले, हे बी ड्युटीहून आले ना, हे म्हणे शिडकोला खूप पाऊस आहे जोरात.
एवढा डेंजर पाऊस होता. काहीच म्हणजे मी तर तीस चाळीसच्या स्पीडने फक्त.
हा ना.
काही काही तर कडाला थांबून घेतले काही काही.
<laughs> हा.
काही दिसलं होतं एवढा बेकार पाऊस.
मोटरसायकल गाडी
बंद पडल्या गाड्या त्यांच्या कडामध्ये.
अरे काल आम्ही डुबेरला गेलो होतो, इतकं ओलं झालं आणि एवढा असाच जोरात पाऊस होता.
मोटरसायकल गेलो तुम्ही?
हा, काल उघडं होतं, मग यांना म्हणले चला जाऊ आज गाडीवर म्हणले आपण.
हो,
कॉफी करते मी, भाऊ काही चहा घेत नाही, मग त्याला कॉफी करते आता थोडीशी. पाऊस बी एवढा जोरात चालू आहे, मी म्हटली ती शिवड्याला दुपारून जाईल म्हणून, पण मग आता पाऊस एवढा चालू आहे कसं काय जावं, मला तर भागच पडलाय आता <laughs> जायचं. आणि काल गावाला गेलेली होती ना, त्यामुळं खूप काम होतं आज मला. कामावर आवरताच मला दुपार झाली आणि म्हटलं मग आता दुपारून आवरलं का मग जाऊ शिवड्याला. पण कसलं काय, आता तर जोरात पाऊस येऊ राहिलाय. काल बी असं दीड तास कंटिन्यू तिकडे पाऊस होता. हे बघा अशी बनवते मी कॉफी, फक्त साखर टाकून आहे ना दूध गरम करून घेतलं आणि याच्यात कॉफी टाकते. कॉफी चपला याच्यात टाकायचं, दूध गरम करून घेते असं आणि मग या कपांमध्ये होती ते होती. मामाला त्यांना दिलीप मामाला विजू मामाला म्हणले ते या इकडं, पण ते काय ते म्हणे आम्ही आता एवढं तिघं चौघं थोडी येणार आहे तिकडं, तुझी इकडं.
हम्म.
मग म्हटलं येईल आवरल्यावर दुपारून. उकळलंय दूध आता, घेते टाकून याच्यात दोन मिनटं.
काय कॉफी का?
हम्म. तू चहा नाही घेत ना?
बरं, मला पाणी आण जरा.
तुम्ही तुला संकेतला फोन केला होता त्या दिवशी, दोन तास बोलला आम्ही व्हिडिओ कॉलवर.
फोन केला होता. हा का?
सगळं त्याचं पूर्ण घर दाखवलं, रूम दाखवला, बाहेरचा रस्ता, हायवे कुठे आहे काय.
काय? हा हा, चांगली आहे रूम आता यावेळेस त्याची मोठी आहे चांगली.
रूम चांगली आहे. त्याचा बेड चांगला आहे.
आता मोठी आहे म्हणे, काय अडचण.
हा, आता तीन चार चार पाच पाहुणे आले तरी ऍडजस्ट होतील.
झालं रक्षाबंधन. माझं झालं.
तर पाऊस उघडला आहे थोडासा आणि निघालोय आम्ही आता शिवडायला जायला. इथंच पाच वाजले, त्यामुळं थोडंफार झालंय तरी वातावरण. तर ती सफेद साडी होती ती सोडून ठेवली मी, ती जास्त आता गाडीवर चाललोय तर खराब होईल, ही घालून घेतली आहे. चला आता निघतो आम्ही, डायरेक्ट तिथं पोचल्यावरच बोलू, कारण की रस्त्याने आम्हाला पाऊस कुठंतरी गाठणारच आहे, ओलं होणारच आहे आम्ही. चला पोचलोय घरी आम्ही. सुमितने आता रेनकोट घातलेला तो ओला झाला आणि मी पण ओली झालेली. साडी का घातली पाठीमागून.
आता कसा काय रे बाई.
पैसे कुठे?
तो तिकडे आहे.
कुठं?
बाहेर.
बाहेर अजून नाही येईल.
हा, नाही येईल. तू बरी आहे ना? बरी आहे का?
लग्नाची नाही का मम्मी म्हणली बाहेर जायले.
हा. हा, तू बरी आहे का?
हा बरी आहे.
तर काकांच्या मळ्यात इथं आलेली मी मळ्यामध्ये, माहेरी आली, मग भावाला ओवाळलं तिथं आणि काकांच्या इथं आली मळ्यामध्ये मी. तर रात्री आलो होतो, उशीरच झाला, त्यांचा रस्ता बी खूप खराब आहे. मग घरी आलो आणि कसं प्रत्येकजण कॅमेरा समोर यायला थोडंसं लाजतं, त्यामुळं रात्री काय मी शूटिंग घेतली नाही. मस्त भाऊजनी उसळ, काळी उसळ, कारल्याची भाजी, उपवास सोडायला भजे, भात, पोळ्या असं केलेलं होतं. तिला काही माहीत नव्हतं मी येणार आहे मळ्यात. मग जेवण वगैरे केले, गप्पा वगैरे झाल्या. बारा वाजेपर्यंत चुलतीन मी गप्पा मारीत बसलो. आणि तिचा पोळ्या वगैरे ना, तिचं इथं ऑपरेशन झालेलं आहे, गाडीवरून पडली होती चुलत भावाच्या लग्नाच्या वेळेस. तर तर तिला आहे ना थोड्याशा पोळ्या लाटता येत नाही, तर मग म्हटलं मी लाटीते पोळ्या. तिने बाकीचा स्वयंपाक पण आता सकाळी आंघोळी वगैरे झाले आहे, चहा पाणी झाला आणि तिचा स्वयंपाक पण झाला. मग म्हटलं जाऊ दे मी पोळ्या लाटते तोपर्यंत, आता तू भांडे घासून घे. मग ती भांडे घासत होती, झाले तिचे मी भांडे घासून. आणि आता आजी पण आली वरती, जाते मी आजीशी बोलायला. मागच्या व्हिडिओमध्येच मी बोलली होती तुम्हाला का आजीला भेटायला चालली, पण तेव्हा नेमकं आजी मळ्यात होती, बरं त्यांचा रस्ता खूप खराब आहे मळ्याचा, तर आजी काही गावात आली नाही तेव्हा, मग तेव्हा मी आजी दाखवली नाही तुम्हाला. तर आता मी माझी आजी दाखवते तुम्हाला, बघा किती वय आहे कशी राहते, मस्त टापटीपणे. आणि हे बघा, हे आहे माझ्या काकांचं घर. तर खेड्यात राहून पण हे बघा माझ्या भाऊजाईनी हे डबे वगैरे कसे झाकून ठेवलेले, एकदम जिथल्या तिथं शहरासारखं जिथल्या तिथं ठेवते ती. तिला पण स्वच्छता खूप आवडते घरात. तर बघा हे सगळे डबे वगैरे ना, हे तिने एवढे म्हणजे आता तुम्ही बघशालच व्हिडिओमध्ये, एवढी एवढीशी पण मग इतकी स्वच्छता आणि इतके टापटीप पण आहे तिच्याकडं. खेड्यात आहे पण असं वाटणार नाही का खेड्यावर राहता. मस्त घर ठेवलेलं आहे तिने एकदम. इथं पाण्याची हंडी बघा, सकाळी उठल्या उठल्या पाणी भरलं मोटर, तिथं आहे तिचं सगळं बघशालच. मी बघा आता भांडी वगैरे घासून ठेवलेले तिने.
मी दाखवेल तुम्हाला ना. असा इथला आहे ना बाहेरचा परिसर इतका छान आहे, एकदम डोंगर जवळ आहे ना, तर खूप छान वाटतं मळ्यामध्ये आहे ना, म्हणजे असं करमणार नाही असं होणारच नाही, खूप छान वाटतं इथं मळ्यात आलं का. आणि ही बघा साक्षी इकडे आहे का, माझ्या काकांची मोठी सून आहे. हाय कर, हाय साक्षी. तर हिला इतकी स्वच्छता लागते घरात आणि इतकं छान घर ठेवते नीट नेटकं एकदम मस्त. आणि तीच आहे ना चुलत भावाच्या लग्न, लहान भावाचं लग्न होतं ना माझ्या, तर तेव्हा तीच गाडीवरून पडली होती, तर तिचं इथं असं ऑपरेशन झालेलं आहे.
माहित नाही पाहिलं तू आली म्हणून तेवढं.
बरी का बाई?
मला म्हणतो एकला की येले.
हा नाही ना, कधी म्हटलं तू ऐकलं नाही. एकटा कस काय येईल?
दोघ.
एकटा कस काय येईल?
असं कर.
बरी का?
हा.
हा?
वालते वाटते.
हा
असं कर ना.
मगाच मोडी बोलत काय.
हा का?
हा.
सुमितचे.
ही बघा, ही माझी आजी आहे. आजीचं वय किती, ऐंशी पंच्याऐंशी असेल आहे ना बाई?
पंच्याण्णव वय.
पंच्याण्णव.
हा, पंच्याण्णव वय माझ्याकडे.
हा का? तर ही बघा, ही माझी आजी आहे.
हा.
पण नव्वद पंच्याण्णव वय असेल आजीचं, तरी अजून व्यवस्थित आहे एकदम खडांग. हिंडती फिरती, तिचं तिचं सगळं करते ती. <laughs> आणि आजीने खूप जीव लावलेला आहे आम्हाला, खूप सांभाळलेलं आहे, म्हणजे आई वडिलांपेक्षा जास्त आजी.
टाकून घेऊन आता.
काय गरज आहे आता तारी टाकायची? आणि हे माझे काका आहे, माझे वडील आणि काका दोघच भाऊ.
हाय.
तर माझे वडील वारलेले आणि काका आहे आता. आणि मागच्या वेळेस मी आजीलाच भेटायला आलेली होती, पण मग आजी काही तेव्हा भेटली नाही मला. तिने फोन करून बोलून घेतलेलं होतं, भेटायला ये भेटायला ये. मग आता आली आहे, तर म्हटलं चला आजीला बी भेटणं होईल, रक्षाबंधन बी होईल.
आणि मला मळ्यात आले आला बाई मळ्यात. आता दिलीपाला नाही आला, आता मी तुला बोलवलं होतं.
हा हा
ये म्हणलं मला भेटायला. आणि मग रस्ता किती बेकार आहे, मग आता म्हाताऱ्या माणसाला न्याय करून घ्या, तिलाच आणायचं आणि भेटायचं.
हा हा तेच ना.
मग ताबडतोब गेली का?
हा मग तेव्हा बी काय संध्याकाळी किती आम्ही पाच वाजता आलो होतो का, उशीरच झाला होता यायला.
हा हा.
आले आले लगेच आपल्याला फोन केला होता मग, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघून गेले मग अकराच्या बसने.
आता बापू कामावर गेला.
हा ते ड्युटीवर गेले.
होते का ते
हा का? रक्त नाही राहिलं ना आता, वय झालं भरपूर.
हा, ते पांढरी नेलं होतं ना मला त्यांना रक्त तपासलं ना, एवढं काय बोलतात,
हा हा का?
रक्तच नाही राहील.
रक्त नसल्यावर होत असं.
मग येऊच नको इकडं.
हा का?
ते पण
ना रे, आजीला काय म्हणतो, येऊ नको इकडं ना? का बरं
त्याच्या बापाचं घर होतं.
ना?
त्यांची नाही,
हा तुझी नाही का आजी?
त्यांची नाही,
नाही? मग तुझी आजी कोणती? ताई आहे का? हा ताईला द्यायचं का काढून मग?
त्यांची आई आहे तिथं त्यांचा.
ताईला काढून द्यायचं का? नको मग ताईला देऊ उचकून, जाऊ दे आता. हा
गळ्यात दे घाल.
काढून का बरं ठेवलं होतं मग?
अरे संध्याकाळची झोपत ना टोचत येऊ.
हा म्हणून काढून ठेवलं काय?
आता कालच्या जरूर नाही तर काढीत नाही.
या अशा बाईच्या वयाच्या एवढ्या म्हाताऱ्यांचे असं एवढं सोनं चकचक करेल त्या मानाने भारी राहते, बरोबर आहे का नाही? नाही तर बाईच्या वयाच्या बाया खरंच अशा राहते का?
हा, खरंच आहे.
पाय बरं, एवढं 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 तरी हे दिसतंय का, घाण दिसती का त्याच्यात?
पिवळं पिवळं जरा दिसतंय.
हा घालून घे.
सोनं चांगलं.
काय चुकलं ना बाई, आता बोलू नाही.
आंबा जरा
आता तो जीव म्हातारा झाला, कोणाला मग काही म्हणू नाही, उलट असं म्हणायचं काय उपयोग.
आयुष्यच तेवढं म्हणायचं मग आता काय ते.
हा,
देवानं जेवढं राहतं तेवढं.
तेच ना.
बाई नारळ खालून चालली का म्हणायचं. पटक्यान पळ नाही तर डोक्यात नारळ पारळ पडल.
एकदा पैसे घेतले मी तर देवळाकडे गेली, पर कोणाला का मी घेऊन लावली
तिडं जाय येडं जाय.
तर म्हण जाऊ दे म्हणजे आणि सगळ्यांची माई यायची.
नाही का?
स्वयंपाकाला किती वेळ आहे?
कर हात, तुझ्या हाताला बरोबर येते है ना, है ना स्वराज, बरोबर येते है तुझ्या हाताला. वावरात गेली होती नाना, घाम आलाय टमाटर रोप लावायला सकाळी सकाळी. कर ना, लाजू राहिलाय का?
असं काय.
असा तर व्हिडिओ पाहतो.
खूप चालू
हम्म.
हाय.
हम्म.
मामा.
हा मोठा भाऊ, हा दोन नंबरचा, कालवा वळायला आलेला तीन नंबरचा.
हम्म.
काकांना तीन मुलं आहे.
हा, तीन मुलं काका. हा, ही माझी पुतणी आहे आणि दोन मुलं आहे.
माझे आले का पुन्हा?
एक तिकडे आहे वणी.
हा नातू आहे आणि नात गेली मामाच्या घरी रक्षाबंधनला.
हा एक नातू आहे आणि तीन सुना आहे आणि एक लहान आहे, तो वणीला आहे, कांद्याचं काम करतो.
काल येऊन गेलाय सर.
हा, काल येऊन गेला तो.
आपले मोठा प्लॉट आहे ना त्याला.
हा, आणि आजीचं वय ऐंशी, जवळजवळ नव्वद पंच्याण्णव वय आहे आणि तिची आहे बुवा असं
हा, गावात चांगले आहे ना, बरे ना
एवढा दिवस राहिली बाई, नाही तर
असं.
ऑफिस.
म्हाताऱ्यांचे किती हाल राहते.
हम्म, असं.
हम्म पण बाईची ठेप आहे, बाईकडे पाहूनच कोणी बी म्हणशील बाईची किती
फुल सेटिंगसाठी तो बाजार बोलला आणि त्यासाठी
हा,
ठेप आहे अजून असं.
आणि कालच्या हा
आणि आम्ही आजीला बाईच म्हणतोय,
हा का?
हा
चुलते आत्यान ते बाई बाई म्हणायचे, तर मग त्यांच्या बरोबर आमच्या
मग त्याची तयारी होती बाबा.
हा
आईला आणि त्यांना वहिनी म्हणतो, चुलतीला ताई म्हणतो आणि आजीला बाई म्हणतो.
हेच मारू का? बरं ठीक.
असं.
हा
हम्म. आणि चुलत्याला पण ते नानाच म्हणतो, असं तात्या नाही म्हणतो.
नाना म्हणते, सगळे नानाच म्हणतो आम्ही.
हा
काकांची मुलं बी नानाच म्हणता आणि आम्ही पुतण्या पुतणी सगळे नानाच म्हणतो आम्ही पण.
हा, असं असं. आणि हा मोठा मुलगा आहे. हम्म. हा हा समजा पाहतो घरातलं समजा बाय.
घरातला कारभारीच तो एक.
हा, कारभार.
हा हा, कारभार ते.
अजून नाना आहे ना.
हां.
नाही ना, पण मग आता नानाने सगळं तुझ्या हातातच दिले ना, बरोबर आहे का नाही?
हा, त्याच्या हातात दिलंय आणि तो बघतोय बुवा सारं.
हा,
आणि याची याची पण सासूरवाडी गावातलीच आहे.
गावातलीच आहे आणि याची पण सासरवाडी गावातलीच आहे, लहान्याची अंबरनाथची आहे.
आणि
तर झाले आता तिघांचे पण लग्न झाले, नाना मोकळे झाले आता, आता टेन्शन नाही राहिलं त्यांना.
हां हां असं. हं.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते.
हं.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.